ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तू माझी आवडती सदस्य आहेस, ठरावावरती तुझ्या सह्या घ्यायच्या आहेत असं म्हणून आरोपीनं एका तीस वर्षीय ग्रामपंचायत सदस्य असणाऱ्या महिलेचा विनयभंग केला आहे. ही घटना दहा नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. एक तीस वर्षीय विवाहित महिला राहुरी तालुक्यातील एका ग्रामपंचायतमध्ये विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे. दहा नोव्हेंबर रोजी सकाळी अकराच्या दरम्यान ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर ग्रामसभा होती, परंतु सदर महिला सदस्याला घरचं काम असल्यामुळे त्यांना ग्रामसभेमध्ये जाता आलं नाही. दुपारी बाराच्या दरम्यान सदर महिला त्यांच्या घरामध्ये असताना आरोपी त्यांच्या घरी गेले आणि म्हणाले की तुम्ही ग्रामसभेला आले नाही, तुमच्या ठरावावरती सह्या घ्यायच्या बाकी आहेत. तेव्हा महिला त्यांना म्हणाली की मी कशावरही सह्या करणार नाही असं म्हणून त्या घरामध्ये निघून गेल्या. त्यावेळी आरोपी ज्ञानदेव बाचकर हा लगेच महिलेच्या पाठीमागे घरामध्ये गेला आणि म्हणाला की तुमच्या सह्या घ्यायच्या बाकी आहेत, तू माझी आवडती सदस्य आहे असं म्हणून आरोपीनं महिलेचा विनयभंग केला आहे. यावेळी महिलेनं घाबरून मोठ्यानं आरडाओरडा केला तेव्हा आरोपी तिथून निघून गेले. घटनेनंतर महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं ज्ञानदेव धोंडीबा बाचकर, गणेश ठका बाचकर, गोरख काशीनाथ बाचकर या तिघांवरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.